अकोल्यातील माळीपुरा परिसरात आषाढी एकादशीच्या शुभ मुहूर्तावर माळीपुराचा विघ्नहर्ता बाप्पाचे पाद्यपूजन मोठ्या भक्तिभावात पार पडले. येणाऱ्या गणेशोत्सवाच्या तयारीला सुरुवात झाली असून शेकडो भक्तांच्या उपस्थितीत वातावरण गणेशमय झाले. गणेशोत्सवाच्या आनंददायी दिवसांची उलटी गिनती सुरू झाली आहे. येत्या 27 ऑगस्ट रोजी गणरायाचे घरोघरी आगमन होणार असून अकोल्यातील माळीपुरा परिसराने याची तयारी मोठ्या उत्साहात सुरू केली आहे. रविवार 6 जुलै रोजी आषाढी एकादशीच्या पुण्यदिनी माळीपुरा येथील आझाद चौकात माळीपुराचा विघ्नहर्ता बाप्पाचे पाद्यपूजन सोहळा विधिवत पार पडला. शहीद चंद्रशेखर आझाद गणेशोत्सव मंडळाच्या वतीने या पूजनाचे आयोजन करण्यात आले होते. मंत्रोच्चार, फुलांची आरस, दीपध्वज आणि टाळ मृदंगाच्या गजरात बाप्पाच्या चरणांची पूजा करण्यात आली. या सोहळ्याला परिसरातील शेकडो गणेश भक्त, महिला वर्ग, तरुण मंडळी आणि वृद्ध मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होती. संपूर्ण माळीपुरा परिसरात भक्ती आणि उत्साहाचे वातावरण होते. पावसाच्या हलक्या सरीही भक्तांच्या उत्साहावर विरजन घालू शकल्या नाहीत. माळीपुरातील हा पाद्यपूजन सोहळा केवळ धार्मिक कार्यक्रम नव्हता, तर एक सामाजिक एकतेचे प्रतीक ठरला. आता माळीपुरात गणेशोत्सवासाठी जोरदार तयारी सुरू झाली असून यावर्षी गणेशोत्सव आणखी भव्य आणि भक्तिमय होणार असा विश्वास व्यक्त केला जात आहे.